बांधवांनो, आम्ही आलो आहोत कळंब तालुक्यातील आवाड शिरपुरा या गावामध्ये. आता पुढचा जो काही पावसाळा जो काही प्रिडिक्शन जे काही आलेलं आहे ऑथेंटिक गव्हर्नमेंटचं I am डीचं, तर पुढच्या वर्षी आता जो काही पडणारा पाऊस आहे तर तो चांगला म्हणजे एकशे पाच टक्क्यापेक्षा जास्त पाऊस जो आहे तो सरासरीपेक्षा जास्त पडणारा आहे आणि त्याच्यामुळं बरेचसे शेतकरी आडसाली ऊस लागवडीचं जे आहे ते नियोजन करत आहेत. मग ह्या आडसाली लागवडीच्या अनुषंगानं शेतकरी बरेच जण विचारतात किंवा बेणं कुठं भेटल आणि चांगल्या दर्जाचं बेणं त्यांना उपलब्ध पाहिजे. तर असाच एका प्लॉटवर आम्ही इथं आलेलो आहेत. नॅचरल शुगरचे संचालक आदरणीय कृषीभूषण आदरणीय पांडुरंग आबा आवाड सुद्धा इथं उपस्थित आहेत आणि व्ही एस आयची शास्त्रज्ञांचा चमू सुद्धा इथं उपलब्ध आहे. तर आपण शेतकरी महोदयांसोबत सुद्धा चर्चा करू आणि बेण्याची जी काही क्वालिटी आहे लागवडीसाठी ती कशा पद्धतीची असली पाहिजे आणि इथं ही संबंधित शेतकरी महोदयांनी कशा पद्धतीनं दर्जेदार बेणे प्लॉट जो आहे तो इथं तयार केलेला आहे, तर त्या संदर्भात आपण चर्चा करू. बापू, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बालासाहेब साहेबराव आवाड, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस शहात्तर त्रेचाळीस एकोणचाळीस.
ओके. तर ह्याचं जे प्लांटेशन, ह्याची लागवड जी आहे रोप लागवड, ते कधी केलेली आहे आपण?
एक ऑगस्टला
एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण प्लांटेशन केलेलं आहे.
चोवीस. हो हो हो.
तर तळेकर साहेब, मी विनंती करेन किंवा ही जी काही प्लॉटची तुम्ही निरीक्षणं घेतलेली आहे तर कशा पद्धतीनं म्हणजे हे उत्कृष्ट नियोजन जे आहे ते इथं संबंधित शेतकरी नियोजन केलेलं आहे, तर बेणी लागवडीसाठी हा प्लॉट कशा पद्धतीनं फायदेशीर राहील पुढं?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आवाड सर यांच्या शेतात आलेलो आहे आणि हा एक ऑगस्टचा लागण झालेला प्लॉट आहे. व्हरायटी आहे कोश शहाऐंशी झिरो बत्तीस. आता या भागात फिरत असताना एक गोष्ट निदर्शनास आली इतर प्लॉटमध्ये की मोठ्या प्रमाणात इतर जातींची भेसळ आढळून आलेली आहे आणि जे शुद्ध बेणं या भागाला पाहिजे आहे तसा बेणे प्लॉट एकही आम्हाला आतापर्यंत सापडला नव्हता. पण ज्यावेळेस या प्लॉटमध्ये आम्ही व्हिजिट करत होतो आणि कोश शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, व्ही एस I zero आठ हजार पाच असेल किंवा दहा हजार एक असेल, ह्या ज्यावेळेस प्लॉट वेगवेगळ्या तारखेचे लागवडीचे बघितले आणि त्या बेण्याची गुणवत्ता ज्यावेळेस एक शास्त्रज्ञ म्हणून बघितली तर आम्हाला असं आढळून आलं की या बेण्याची गुणवत्ता जी आहे सर्वोत्तम आहे. म्हणजे सर्वोत्तम या अर्थाने की याला या वयात नऊ दहा महिन्याचं बेणं जे असतं, जे वापरायचं असतं त्यावेळेस की बाबा कांड्या किती असल्या पाहिजे, तर कांड्याचे हे एकोणीस ते वीस कांडे आहेत आणि कांड्याची लांबी जर बघितली कुठल्याही प्रकारचा ताण नाही, कुठल्याही प्रकारची कांडे कीड किंवा इतर किडी तुम्ही पाचट बघा किंवा कांडीवरचं हे पोर्शन जवळ करून बघितलं तर लक्षात येईल की अतिशय शुद्ध प्रकारचं असं बेणं आहे. दुसरं गोष्ट, या बेण्याची दर्जा जर बघितला तुम्ही सगळ्यांनी तर बेण्याची वाढ ही समप्रमाणात सगळ्यात दिसते. ऊसाची वाढ जी आहे समप्रमाणात आहे आणि पानाची जी काळोखी हे सांगतं प्लॉट की प्लॉट किती सर्वोत्तम आहे. तर अशा प्रकारचे जे प्लॉट आहेत ते आपण बेण्यासाठी वापरावे या कार्यक्षेत्रातले आणि आपल्या गुणवत्ता व उपल जे ऊसाची उपल ही उत्पादकता आहे ती वाढण्यास या बेण्यामुळे मदत होईल. तर मी अशा कारखान्यांना विनंती करतो की अशा प्रकारचे प्लॉट या शेतकऱ्यांनी जे खरोखरच मेहनतीने चांगले आलेले या बेण्याचे प्लॉट आपण कारखान्याच्या इतर शेतकऱ्यांना देऊन या बेण्याची या कार्यक्षेत्राची उत्पादकता वाढवावी.
आबा काय सांगाल, आता हे जे आहे नॅचरल शुगरच्या माध्यमातून आपण सगळे व्यवस्थापनानं आदरणीय बी बी ठोंबरे साहेब असतील, तुम्ही असाल, तर म्हणजे मागे जे काही तुम्ही व्हिजिट केल्या होत्या, नर्सऱ्यांना भेटी दिल्या, तिथलं कशा पद्धतीचं काम आहे ते पण आपण पाहिलं आणि त्या माध्यमातून शुद्ध बेणं नॅचरल शुगरच्या माध्यमातून शेतकऱ्याला भेटलं पाहिजे याच्यासाठी आपण वेळोवेळी प्रयत्न करतात. तर तुम्ही काय सांगाल म्हणजे अशा पद्धतीच्या बेणे प्लॉट बद्दल?
आज ठिकाणी आपण या ठिकाणी व्ही एस आयची जी टीम या ठिकाणी आलेली आहे आणि या प्लॉटला त्यांनी व्हिजिट दिलेली आहे आणि व्हिजिट दिल्यानंतर आताच साहेबांनी आपल्याला बियाण्याच्या संदर्भामध्ये माहिती या ठिकाणी दिली. कारण शेवटी शुद्ध बीजापोटी फळी रसाळ गोमटी जी आपण म्हणतो आणि जनरली व्ही एस आय असेल किंवा कुठंही कारखान्यामध्ये तुमचं बियाणे बदल हा झाला पाहिजे नेहमी सांगितलं जातं, परंतु शेतकऱ्याकडं बियाणं बदलण्यासाठी जे काही चांगलं बियाणं फाउंडेशन सीडचं बियाणं आणण्याच्या दृष्टिकोनातून व्ही एस आय पाडेगाव या ठिकाणी आणण्यासाठी त्या ठिकाणी खर्च किंवा त्यातला रेट वगैरे जे जास्त असल्यामुळे लोक आणायला जात नाहीत आणि मग इथंच कुठंतरी एकमेकाचं बघून कुणाचं तरी बियाणं आणलं जातं. तर आता हे जे प्लॉट आहे, हे ऊस जो आहे त्या ठिकाणी ह्या प्लॉटमध्ये जवळपास सगळ्या ऊसाची एकसारखी वाढ आहे आणि एक ऑगस्ट ही लागवड आहे आणि जनरली लागवडीसाठी दहा महिन्याचं बियाणं वापरावं हे आपल्याला सांगितलं जातं, दहा ते अकरा महिन्याचं. तर आडसाली लागवडीला ह्याला बरोबर दहा अकरा महिने होतात, म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये जून महिन्यामध्ये किंवा जुलै महिन्यामध्ये, म्हणजे दहा महिन्याचं अगदी रसरशीत आणि जे आपल्याला अपेक्षित जे बियाणं पाहिजे तसं बियाणं या ठिकाणी आहे. म्हणजे बाहेरून कुठून आणण्यापेक्षा क्वालिटी बियाणं इथंच मिळत असताना शेतकऱ्याने कुठंतरी जाऊन पैसे जास्त घालवण्यापेक्षा जर बियाणं आपण या ठिकाणाहून घेऊन गेलात तर निश्चितपणे त्यांचाही फायदा या ठिकाणी होणार आहे. आणि चांगलं बियाणं असेल तर माझ्या मतानं सहज एकरला तीन चार टनाचा फरक बियाण्याचा वापराचा या ठिकाणी आपल्याला पडणार आहे. कारखान्याच्या लागवडीच्या संदर्भात विविध स्कीमसुद्धा आहेत, त्या स्कीमचा सुद्धा फायदा या ठिकाणी शेतकऱ्यांनी घ्यावा आणि चांगलं बियाणं जिथं उपलब्ध आहे, म्हणजे आता इथं सध्या शहाऐंशी झिरो बत्तीस ही व्हरायटी आहे,
आठ हजार पाचशे दोन.
शहाऐंशी झिरो बत्तीस, आठ हजार पाच, दहा हजार एक ह्या ज्या व्हरायटी आहेत त्या व्हरायटीचा आपण इथं सगळ्या उपलब्ध आहेत. आठ हजार पाचचा सुद्धा प्लॉट आहे, शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट आहे, दहा हजार एकचा प्लॉट आहे आणि प्लॉट साहेबांनी या ठिकाणी सगळे बघितलेले आहेत. कुठलीही रोग कीड या कुठल्याही प्लॉटवर नाही आहे, त्यामुळं रोग कीड विरहित बियाणं आपल्याला या ठिकाणी उपलब्ध या ठिकाणी होणार आहे. तर याचा फायदा सगळ्यांनी जास्तीत जास्त घ्यावा अशी विनंती या ठिकाणी नॅचरल शुगरच्या वतीने मी या ठिकाणी करतो. धन्यवाद.